नमस्कार.
नमस्कार.
बघा, आपण आज पोपळज तालुका करमाळा या ठिकाणी आलेलो आहे. तर पोपळजचे गावचे आपले एक शेतकरी आहेत, तर त्यांनी त्यांच्या मक्याच्या पिकाला रिझल्ट घेतलाय, पण त्यांच्या तोंडून ऐकू त्यांनी काय रिझल्ट घेतला आणि त्यांना रिझल्ट कसा वाटतोय ते. सर तुम्ही बोलू शकताय.
नमस्कार. मी ह्यापूर्वी मका जे पेरणी यंत्र आहे माझे स्वतःचं, मी शेतीतच रिझल्ट घेतलेला आहे. तर मी प्रथमतः पंधरा पंधराचं एक पोतं आणि त्याच्यामध्ये
हां, हे भुवस्त्र आणि इंडिया ॲग्रोचं भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक त्यांनी हे खतामध्ये मिक्स करून टाकलं होतं.
मिक्स करून पेरण्यात, हो, पंधरा पंधराच्या एका पोतामध्ये.
पंधरा पंधरामध्ये पेरलंय ना तुम्ही? आता तुमचा हे किती एकरचा प्लॉट आहे?
हा एकराचा प्लॉट आहे.
एक एकरचा प्लॉट आहे, तर किती बॅगा पेरल्या तुम्ही?
ह्याच्यात दोन बॅगा आणि हे एक, एक
म्हणजे सरांनी दोन बॅगा भुवस्त्राच्या आणि एक बॅग ग्रो मॅजिकची एक पुडी टाकली त्याच्यामध्ये मिक्स करून, आणि पंधरा पंधरा म्हणजे रासायनिक खताची त्याच्यामध्ये मिक्स करून खा खतामध्ये पेरलं होतं सरांनी. तर पेरल्यानंतर त्यांना रिझल्ट काय वाटला ते आपण बघूया. सर तुम्ही कणीस पण सोलून बघू शकता, कणसाचं काय रिझल्ट वाटतोय ती.
हे पहा,
बघा, पूर्ण शेंड्यापर्यंत मकाचे दाणे भरलेत पूर्ण. बघा काही पूर्ण मकाचं कणीस भरलंय. बघा मित्रांनो, पार पूर्ण शेंड्यापर्यंत मका आलेली ह्याला पूर्ण. म्हणजे बघा एका ह्याला आपण कमीत कमी बघा सर मोजू शकता एका लाईनला किती येत ती तुम्ही हे मोजा सर तुम्ही.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस आणि बेचाळीस.
जवळजवळ एका लाईनला बेचाळीस दाणे भरलेत एका लाईनला. तर सर बघा, आता तुम्ही हा रिझल्ट घेतलाय, आता उंची वगैरे तर मला वाटतं खूप उंची पण झालेली.
हो हो, उंच भरपूर आहे.
आता रिझल्ट तुम्हाला अजून काय काय जाणवलं बाबा? पहिले तुम्ही मका करत होते, त्याच्यानंतर आता काय रिझल्ट जाणवला तुम्हाला, म्हणजे कसं वाटतंय आता?
हो, मकेला माझ्या इतकं त्यावेळेस मी ज्यावेळेस शेती करत असताना एवढं कणीस कधी मला लागलेलं नाही.
भरलेलं नाही.
ज्या वेळेस मी हे खतं इंडिया ॲग्रोचे खतं ज्यावेळेस वापरली त्यावेळेस मला हा रिझल्ट भेटला. आणि ही मका फक्त अडीच महिन्याची आहे.
बघा, अडीच महिन्यामध्ये पूर्ण कणीस भरलेलं आहे मित्रांनो, आणि शंभर टक्के आपल्या शेतकऱ्याचा शंभर टक्के फायदा होतोय. आपला शेतकरी समाधानी झाला पाहिजे, आपले इंडिया ॲग्रो प्रोडक्ट वापरून ते समाधानी झाले तर. पण त्याच्या मागे सर आता एकरामध्ये तुमचं उत्पन्न किती वाढू शकतं?
हे कमीत कमी चार ते पाच क्विंटल वाढू शकेल.
सरांचं म्हणणं असं आहे की चार ते पाच क्विंटलनी त्यांचा माल उत्पन्न वाढणार आहे. तर शंभर टक्के सर तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे. तसंच तसेच मी मक्याचेच नाही तर उडदाचा पण रिझल्ट घेतलेला आहे. उडीद तर आता करण्याला दोन म्हणजे दोन तीन दिवसात मी उडीद करत आहे. आणि दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे मी तुरीला पण घेतलेला आहे. तूर पण माझ्या आता कमरेच्या वरती आहे आणि त्यांनी पूर्णपणे जवळजवळ पाच फुटावर मी तूर पेरलेलं आहे, तर ती पाच फुटाचं अंतर पूर्णपणे झाकून गेलेलं आहे.
बरं, आता तुम्ही शेतकऱ्याला सर आपल्या इंडिया ॲग्रो बद्दल काय सांगू शकता? म्हणजे
मी शेतकऱ्यांना एवढंच सांगू शकतो की मी रिझल्ट घेतलाय, माझं जर पाच क्विंटल जर वाढत असेल तर तुम्ही पण घ्या. आणि आमच्या इंडिया ॲग्रोचे खतं वापरून तुम्ही पण रिझल्ट घ्यावा आणि तुमचं बी उत्पन्न वाढवावं, हेच शेतकऱ्यांना मी सांगू शकतो.
Thank you. Jai Hind, Jai my life.